नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज आपण एक जरा वेगळा विषय तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. ज्या पद्धतीने संग्राम महाराज यांच्या कीर्तनाचा जो विषय संगमनेरमध्ये झाला आणि त्याच्यावरून जो वाद निर्माण झाला, काय होतं की अशा काही एखाद्या घटना घडतात आणि आपण त्यावर प्रतिक्रिया म्हणून त्याच्या बाजूनं किंवा विरोधात काहीतरी गदारोळ उठतो. पण ह्या प्रश्नाचं, ह्या मुद्द्याचं मूलभूत असं चिंतन ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तसं होताना दिसत नाही. म्हणून आम्ही ज्या पद्धतीने शहरामधल्या पाडकामं, सगळे गर्दी, रस्ते ह्या विषयावरती गर्दीचा आजार शहर बेजार ही मालिका सुरू केलेली आहे. आणि त्याच पद्धतीने आम्हाला असं वाटलं की आपण आता एक ह्याच अशाच धर्तीवरती वारकरी संप्रदायाच्या संदर्भातली एक मालिका आपण करूयात आणि त्या निमित्तानं ह्या विषयाचं एक मूलभूत चिंतन तुमच्यासमोर ठेवूयात. आपल्याबरोबर मी त्यांचा परिचय करून देतो. हबप गोपाळराव महाराज जालनापूरकर म्हणून जे श्रेष्ठ विभूती वारकरी संप्रदायामध्ये होऊन गेल्या त्यांचे ते प्रत्यक्ष नातू आहेत. हबप व्यंकटराव धानोरकर देशपांडे या महाराजांचे ते शिष्य पण आहेत आणि चिरंजीव पण आहेत, स्वतः वारकरी सांप्रदायिक आहेत. एरवी काय होतं की संप्रदायातल्या व्यक्ती त्यांच्याच परिभाषेमध्ये बोलत राहतात आणि संप्रदायाच्या बाहेरच्या व्यक्ती वेगळ्याच पद्धतीनं बोलत राहतात. ह्याच्यामध्ये समन्वय साधण्याची जी गोष्ट आहे तुम्हा आम्हा सर्वसामान्य लोकांना, की जे आपण वारकरी संप्रदायातल्या प्रत्येक गोष्टी आणि खाचाखोचा समजून घेऊ शकत नाही, त्यांना हे समजून सांगणे आणि वारकरी सांप्रदायिक जे सगळे आहेत त्यांना सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संप्रदाय पोहोचण्याच्या दृष्टीने काय करता येऊ शकेल या सगळ्या दृष्टिकोनातून आपण Jayant Deshpande यांच्याशी आजपासून चर्चा करणार आहोत आणि ही मालिका समोर करतो. जयंतराव, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देतो की तुम्ही अगदी तुमच्या वेशभूषेपासून, नाही तर असं काय होतं की एक ठराविक परिभाषा असते आणि त्याच्यामध्ये माणसं बिचकतात, तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मी ह्यासाठी धन्यवाद देईल की आमच्या श्रोत्यांच्यासाठी म्हणून तुम्ही संप्रदायाची चौकट ओलांडून आमचा परिचित असलेला वेशभूषा करून आमच्याकडे आलेला आहे. मी एक साधा तुम्हाला प्रश्न विचारतो ज्यांना आपण सुरुवात करूयात. आत्ताची जी परिस्थिती उद्भवली, संग्राम महाराजांनी ज्या पद्धतीनं कीर्तन केलं त्याला विरोध झाला, एखाद्या पक्षाची आध्यात्मिक आघाडी कशी असते, तसंच इंदुरकर महाराजांमुळं कीर्तनाला काहीतरी स्टँडअप कॉमेडीचं स्वरूप कसं आलं, आणि ह्याच्यामुळे झालं काय की ह्या सगळ्या संप्रदायाच्या बाबतीतच एक काही गैरसमज जे खरं तर इतक्या वर्षाच्या ह्याच्यानंतर खूप काही चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ते तर होतच आहे, पण त्या जोडीनं काही गैरसमज निर्माण झालेले आहेत. म्हणून मला तुम्हाला पहिलाच प्रश्न विचारायचा जो तुम्हाला बाळबोधे वाटेल की नेमकं वारकरी संप्रदाय म्हणजे काय आहे आणि त्याचं एक तत्वज्ञान सुरू कसं आणि कुठून होतं, तुम्ही काय सांगू शकाल?
अगदी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळामध्ये हे ज्या प्रकरणाचा तुम्ही उल्लेख केला त्या प्रकरणामध्ये माध्यमांच्या मधून वेगवेगळ्या बाजू समोर येत आहेत. मला वाटतं त्याच्यात कोण बरोबर आणि कोण चूक यापेक्षाही तुम्ही जसं मला विचारलं की या संप्रदायाचा परिचयच करून घेऊ आपण, म्हणजे आपोआप लोकांनाच तो निवाडा करता येईल. आपण तो निवाडा करण्याच्या ऐवजी तो लोकांना निवाडा करू देत की संप्रदायाच्या बरोबर आहे की संप्रदायाच्या दृष्टीने असंगत अशा प्रकारचं ते वर्तन आहे. संप्रदायाचं जे काही मूलभूत चिंतन आहे ते समोर आलं की लोक ते समजू शकतील. आता संप्रदाय काय आहे, तर ही वैदिक सनातन धर्माचीच एक परंपरा आहे, वेगळं काहीच नाहीये.
म्हणजे एक मी पहिलेच तुम्हाला थोडंसं यासाठी रोखतो की हा जो सगळा भेद केला जातो, हिंदू वेगळं, हिंदुत्व वेगळं, आणि सनातन हा शब्द, सनातन म्हणजे डेंग्यू मलेरिया काहीतरी आहे, हिंदू हा जो सगळा बुद्धिभ्रम केला जातो, तुम्ही एक यासाठी धन्यवाद की तुम्ही पहिल्यांदाच हे स्वच्छ केलं की हे सनातन धर्मच आहे.
बरोबर, हा सनातन धर्मच आहे. कारण या धर्मामधल्या ज्या संतांनी याची सगळी उभारणी केली या परंपरेची, संप्रदायाची, ते स्वतः म्हणतायत ना की आम्ही वेदाला प्रमाण ठेवून हे सगळं करतो आहोत, आम्ही व्यासांचंच आम्ही पुढे सांगतो आहोत. आणि व्यास आणि वेद हे त्या सनातन परंपरेचेच एका अर्थाने उद्गाते आहेत, तिथूनच सगळं हे आलेलं आहे. तर वैदिक संप्रदायाचीच ही शाखा आहे. आपण असं समजून घेऊयात की भारतामध्ये स्मृतीचा कायदा चालत होता. वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या स्मृती आल्या, त्यातली सगळ्यात गाजलेली मनुस्मृती सगळ्यांना नाव माहिती आहे.
म्हणून ज्याच्यावरती टीका होती आणि बोंब होती खूप.
हां, आणि त्याच्याबद्दल बोलल्या जातं. स्मृती म्हणजे काय आहे, लोकांनी त्या त्या काळामध्ये कशा प्रकारचं वर्तन केलं पाहिजे याच्या संबंधीची ती संहिता आहे. आता काय झालं आक्रमणाच्या काळामध्ये, आणि ही स्मृती कशी रिवाईज व्हायची, सनातन हा जो शब्द आहे ना, हा पण समजून हां, नित्यनूतन इति सनातन, त्याच्यामध्ये नित्यनूतनता आहे.
नित्य नूतन, नित्य नूतन.
नित्यनूतनता काय आहे, त्याला कल्पसंगत, युगसंगत, कालसंगत अशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदलाची शक्यता निर्माण करून ठेवलेली आहे, म्हणून तो नित्यनूतन आहे. पुन्हा नव्या पद्धतीने तुम्ही माझ्या कपड्यांचा उल्लेख केला, पण हे नित्यनूतनमध्ये चाललेलं आहे. आत्ता मी जे कपडे वापरतोय ते या काळाप्रमाणे मी कपडे वापरतोय, याचा माझ्या वारकरी असण्याशी आणि नसण्याशी संबंध असत नाहीये.
वा.
वारकरी ही वृत्ती आहे, त्यामुळे त्या वृत्तीशी मला घट्ट धरून राहायचं आहे. तर काय झालं की आक्रमणाच्या काळामध्ये एक 500-600 वर्ष ही जी परंपरा होती सनातनची, या परंपरेमध्ये हे जे बदल करायचे आहेत, कालसंगत काही गोष्टी सोडायच्या आहेत, काही नव्या स्वीकारायच्या आहेत, काही लोकांच्या अनुभवावरनं बदल करायचे आहेत, ह्याची सगळी प्रक्रिया कुंभमेळ्यामध्ये होत असे.
हम्म
आणि दर 12 वर्षाला हे सगळे संत महंत एकत्र यायचे. इव्हन कालनिर्णय पण तिथेच व्हायचा. उज्जैनचा जो कुंभमेळा व्हायचा, म्हणून ते महाकाल आहेत, तिथे कालनिर्णय व्हायचा, पंचांग दुरुस्त केल्या जायचं, तिथी मागे पुढे केल्या जायची, हे सगळं तिथे उज्जैनमध्ये व्हायचं.
हम्म अरे वा.
म्हणून मग ते कालनिर्णय तिथे होत राहायचा. पण आक्रमणाच्या काळामध्ये 400-500 वर्षांपर्यंत कुंभमेळेच झाले नाही. पुढचे 2-3 वर्ष कुंभमेळे कधी कधी चोरून कधी आटोपून अशा स्वरूपात झाले. आणि साधारणतः या देशामधला एक 700-800 वर्षाचा काळ असा गेला की स्मृतीमधलं रिव्हिजन होऊच शकलं नाही.
मग त्यामुळं ते जे काही होतं तेच चालत आलं आणि मग ते कालसंगत नव्हतं, ते अडचणीचं होतं, लोकांना त्रासदायक होतं. मग याच्यावरती काय करायचं? पण आमची परंपरा प्रचंड मोठी आहे. त्याच दरम्यान 11व्या 12व्या शतकामध्ये भक्ती संप्रदायाचा उदय झाला आणि भक्ती संप्रदायाच्या सगळ्या संतांनी, मग तिकडे गौरांग महाप्रभू असतील, चैतन्य महाप्रभू असतील, इकडे आमचे माऊली असतील, तिकडे दक्षिणेमधले संत असतील, तुलसीदास असतील, कबीर असतील, ह्या सगळी जी काही संत परंपरा आहे या संत परंपरेने अनधिकृतरित्या एका अर्थाने त्याचं रिव्हिजनच केलं, त्याला कालसंगत करून दिलं, असंही आपण याची मांडणी करू शकतो.
वा, म्हणजे तुम्ही ज्याला सनातन म्हणता आहात ते एकटं उलट साचलेलं डबकं नसून ते सतत वाहणारं प्रवाही असणारं आहे.
कधीच
उलट जेव्हा आक्रमणाचा काळ होता तेव्हा त्याच्यावरती साचलेपण आलं आणि त्यालाच पर्याय म्हणून भक्ती संप्रदाय.
पर्याय म्हणून आता भक्ती संप्रदाय वेगळा आहे का? तर वेदांनीच तीनही मार्गांनी भगवंतापर्यंत जाता येतं असं स्पष्ट सांगितलंय, कर्म, ज्ञान आणि भक्ती.
कुठले कुठले क्या
आता कर्म आणि ज्ञान ते काय म्हणतात माहिती आहे का? क्रतोय ध्यान, क्रतयुगामध्ये ध्यान करा, एकदा असे द्वापारे परिचर्या, द्वापारामध्ये परिचर्या करा, कलोतत हरिकीर्तनात, कलियुगामध्ये हरिकीर्तन करा.
हम्म
म्हणजे काय झालं की कलियुगामध्ये नामसाधना अर्थात भक्ती संप्रदायाचा पुरस्कार संतांनी केलेला आहे. पण आणखी एक समजून घेतलं पाहिजे, हे कंपार्टमेंटलायझेशन नाही आहे. याचा अर्थ कृतयुगामध्ये नामानी भगवंत प्राप्त होत नाही असं नाही, कलियुगामध्ये ध्यानाने प्राप्त होत नाही असं नाही.
हम्म
मार्ग सगळ्यांसाठी नेहमी खुले आहेत, पण खुले आहेत, पण त्यातला आत्ताच्या कालसंगत मार्ग कुठला आहे तर तो भक्तीचा मार्ग आहे.
सगळे मार्ग सगळ्यांसाठी खुले आहेत.
त्या भक्तीच्या मार्गाचा या समस्त संतांनी जो प्रसार काही जो केला वेगवेगळ्या प्रांतामध्ये, त्यातला एक म्हणजे हा भागवत संप्रदाय आहे. याला आपण वेगळ्या दृष्टीने बघूच शकत नाहीत वैदिक धर्मापासून, वैदिक संप्रदायापासून आणि ज्यालाच आपण सनातन म्हणतो त्यापासून.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा तुम्ही उपस्थित करता आहात की ह्या कालसुसंगत अशा पद्धतीचा हा भक्ती संप्रदाय आहे, तो पूर्णपणे वेगळा आहे असं नाही, त्याचा पाया मुळात तोच आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भक्ती संप्रदायाची सगळीच्या सगळी चळवळ संपूर्ण भारतखंडात चालू आहे, म्हणजे ती फक्त आपल्यापर्यंत चालू आहे, आसेतू हिमाचल चालू आहे.
सगळ्या भारतखंडात <clears throat> असे तो हिमाचल चालू आहे.
आता जो तुम्हाला मी पुढचा प्रश्न आपल्या वारकरी संप्रदायाचा विचारेल, ह्या पार्श्वभूमीवरती वारकरी संप्रदायाची स्पष्टपणे सुरुवात आणि त्याचा जो पहिला भाग आहे आणि किंवा त्याचा जो पाया स्पष्टपणे रचण्याचा जो भाग आहे तो तुम्ही कसा सांगू शकाल? आणि तोही मला तुम्हाला प्रश्न विचारायचं कारण म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती म्हणजे 750वी जयंती आणि ते वर्ष चालू आहे आता, 15 ऑगस्ट ती तिथी होती. त्या पार्श्वभूमीवरती मला तुम्ही हे सांगा की तुम्ही माऊलींना या सगळ्याचा पाया घालणारे म्हणून त्याचं मान देता, तर त्या अनुषंगानं तुम्ही मला असं सांगा की ही सुरुवात आणि त्याचा पाया वारकरी संप्रदायाचा.
तुम्ही माऊलींचा उल्लेख केला.
भागवत संप्रदायाचा पाया माऊलींनी घातला. माऊलींनी सनातन धर्माचाच पाया घेतला. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, जे एका युगामध्ये सांगितलंय तेच पुन्हा युगानुकूल सांगण्यासाठीचा हा अवतार आहे. आणि या युगामध्ये भक्ती संप्रदायाचा प्रसार त्यांनी या ठिकाणी केलेला आहे, कारण तो कालसंगत आहे, कल्पसंगत आहे, तो त्यांनी या ठिकाणी केला. वारकरी संप्रदायाचा जेव्हा आपण विचार करतो पुराणांच्या, पद्मपुराणामध्ये भक्त पुंडलिकाची कथा आलेली आहे आणि त्या कथेत असं म्हणलं की पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का, त्याच्यासाठी म्हणून परब्रह्म या ठिकाणी आले. पण ऐतिहासिक पुराव्याच्या दृष्टीने आपण बघितलं, दाखले बघितले तर 5व्या 6व्या शतकामधले काही दाखले आपल्याला मिळतात, शिलालेख आहेत ज्याच्यामध्ये पुंडरीकपूर, लोह दंडतीर्थ अशा प्रकारच्या नावाने ते दाखले मिळतात. 8व्या शतकामध्ये आचार्यांनी महायोगपीठे तठे भीमरथ्याम वरम पुंडरीक आहे अशा प्रकारचं पांडुरंगाष्टक केलंय.
पांडुरंगाष्टक, पांडुरंगाष्टक
म्हणजे 8व्या शतकातही ते त्या ठिकाणी होते. 12व्या शतकाच्या आधी, म्हणजे 12वं शतक सुरू व्हायच्या आधी 11व्याच्या मध्यावरती यादवांनी तिथे दिलेली देणगी आणि त्याचे सगळे उल्लेख आणि शिलालेख आपल्याला बघायला मिळतात. पण आता काय माहिती आहे का, हे ऐतिहासिक पुराव्याच्या आधारावरती मी तुम्हाला सांगतोय, पण वारकरी म्हणून माझी भूमिका आहे, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर.
तेव्हा नामदेवांनी लिहिलं,
नामदेवांनी अभंग लिहिलाय आणि या सृष्टीची निर्मिती होण्याच्या आधीच पंढरपूर आला आणि मग सृष्टी आली, अशा प्रकारचा भाव आम्ही सगळे ठेवतो.
बरोबर आहे.
पण ऐतिहासिक पुरावे 6व्या शतकापासून आहेत, देणग्यांचे दाखले 11व्या शतकांमध्ये आहेत, सत्पुरुषांचं तिथे येणं जाणं आचार्यांच्या माध्यमातून 8व्या शतकामध्ये आम्हाला बघायला मिळतं आहे. 1500 वर्षाचा साधारणतः इतिहास आपल्याला या वारकरी संप्रदायाचा, भागवत संप्रदायाचा आणि त्या निमित्ताने पंढरपूर नगरीचा आपल्याला बघायला मिळतो.
माऊलींचं एक महत्व मला वारकरी संप्रदायाचा ज्यांनी पाया रचला भक्ती संप्रदायाचा, या अनुषंगानं कसं सांगू शकाल?
माऊलींच्याकडे आपल्याला कसं आहे माहिती आहे का, माऊली स्वतः नाथ संप्रदायाचे आहेत, त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, म्हणजे ते सगळी जी काही परंपरा आहे त्या ही नाथ संप्रदायाची परंपरा आहे.
ती कुठली परंपरा आहे?
आणि नाथ संप्रदायामध्ये आदिनाथ मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळवला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेवा सारच सोजविले.
म्हणजे आदिनाथ, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ. वा,
ज्ञानदेवांच्या पर्यंत निवृत्तीनाथांनी हा संप्रदाय आणून ठेवला अशा अर्थाने. पण ज्ञानदेव, मी तुम्हाला मगाशी मुद्दाम तो मुद्दा बोललो की कोणत्या कल्पात कुठली साधना करावी असं काही नाहीये, त्यांच्यामध्ये तो अधिकार आहे, त्यांनी ते योग साधना त्या ठिकाणी केली, आपल्या पाठीवरती मांडे भाजले, त्या अचेतन भिंतीला त्यांनी चालवून दाखवलं.
हे सगळं योग साधनेतला भाग.
ही सगळी योग साधना आहे. पंजाबामध्ये नामदेवांच्या बरोबर प्रवास करताना विहिरीत खोल पाणी होतं आणि पोहरा नव्हता, सूक्ष्म देह धारण करून त्यांनी ते पाणी तिथपर्यंत वरती पिऊन आले, देह धारण केला, आतमध्ये जाऊन पाणी पिलं आणि वरती आले. ही योग साधना त्यांच्यासाठी ठीक होती, परंतु सर्वसामान्यांना ती परवडणारी नव्हती. दुसरा मुद्दा असाही होता की जाती जातीमध्ये समाज विभागला होता.
कल्पना कर्मठपणाच्या कल्पना इतक्या विकोपाला गेल्या होत्या की लोकांचा स्वाभाविक अधिकार नाकारण्यापर्यंत समाज गेला होता. भक्ती सगळ्यांचा अधिकार आहे, भगवंत सगळ्यांचा आहे. एकोहम बहुश्याम त्यांनी सगळीकडे नटलेला आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म आहे. मग विष्णुमय जग आहे तर विटाळ चांडाळ येतो कुठून? पण याच्या संबंधी कर्मठ संकल्पना इतक्या रुजल्या होत्या समाजामध्ये की त्या काढून टाकण्यासाठी काहीतरी देणं आवश्यक होतं. आणि ते काहीतरी म्हणजे काहीतरी नव्हतं, ते संगत, शास्त्रसंमत आणि त्याची सगळी बैठक आणि रचना मांडण्याची पण गरज होती. म्हणून वेदसंमत अशा प्रकारचा भक्तिमार्ग जो आहे भगवंतापर्यंत जाण्याचा, त्या मार्गाला एक चांगला आकृतीबंध देण्याचं काम ज्ञानदेवांनी हेतुपूर्वक केलं. ते करत असताना माझ्या आजूबाजूचा सगळा समाज आत येऊ शकला पाहिजे. काय माहिती का, विभूती आहेत ना, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले.
माझ्या मनी प्रकाश.
ते आर्त दुःख जे आहे जगामधलं, त्या दुःखाचा उतारा त्यांच्याजवळ होता. तो उतारा हा आमचा भागवत संप्रदाय आहे.
म्हणजे तुम्ही हा विषय आजचा भाग संपत असताना इथं आणून ठेवलेला आहे की मी तर त्याला असं म्हणेल थोडंसं धाडसाचं होईल, पण तुम्ही मला त्याला पुष्टी तुमच्या संप्रदायातून द्या की भक्ती मार्गातून लोकशाही रुजवली. म्हणजे आजच्या आधुनिक काळातली जी सगळी लोकशाही आहे की सर्वसामान्य लोकांना सगळे अधिकार आहेत ते भक्ती संप्रदाय देतो आहे. 18 पगड जाती तेव्हा त्याच्यामध्ये संत झाले होते, त्याचे तुम्ही पुरावे मला देऊ शकाल. प्रत्येकाची समता म्हणजे लागतील एकमेका पायी रे, प्रत्येकानं प्रत्येकाच्या पायी लागायचे, प्रत्येकाच्या ठावी परमेश्वर आहे.
पाहिजे
किंवा तुम्ही जो तुकाराम महाराजांचा संदर्भ दिला, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, त्यामुळे मी थोडंसं धाडसानं असं म्हणेल तुम्ही त्याच्यावरती थोडा प्रकाश टाका की ज्ञान माऊलींनी तो जो सगळा नाथ संप्रदायाचा सगळा जो योग आणि बाकीचा मार्ग होता त्याच्याशिवाय सर्वसामान्य लोकांना म्हणून हा भक्ती मार्ग उपलब्ध करून दिला. आणि दुसरी गोष्ट, भक्ती मार्गातून लोकशाहीचा पाया रुजवला असं मांडता येऊ शकेल.
तेव्हा तुम्हाला मी अगदी त्याला सोप्या पद्धतीने समजावून देतो. लोकशाही आहे काय आहे? लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, लोकांचं स्वातंत्र्य, लोकांची कर्तव्य याची सगळी चर्चा केली आणि हे जग चांगल्या पद्धतीने चालण्याची व्यवस्था त्या लोकशाहीमध्ये केलेली आहे. मी त्याला वेगळ्या पद्धतीने बघतो आहे. ज्ञानेश्वरांनी जो संप्रदाय रचला, जो संप्रदाय आपल्यापर्यंत पोहोचवला, त्या संप्रदायाचा मुख्य हेतू मनुष्यत्वाचा गौरव करणं होतं. ज्या माणसाला जन्म मिळालाय पांडुरंगाच्या कृपेने, त्या माणसाला त्या पांडुरंगापर्यंत जात असताना स्वतःच्या सामर्थ्याचा आविष्कार करता आला पाहिजे, स्वतःमधल्या अंगभूत सामर्थ्याचा आविष्कार करता आला पाहिजे. याच्यापेक्षा लोकशाही वेगळं काय सांगते आहे? आमची जे संविधान आहे, हे संविधान तेच आहे ना, मनुष्यत्वाचा गौरव करणार आहे. तू कुठल्या जातीत जन्माला येतो, कुठल्या वर्गात जन्माला येतो, तुझे शरीर पंग आहे, अपंग आहे, तुला बोलता येतं, बोलता येत नाही, तुला व्यक्त होता येतं, व्यक्त होता येत नाही, या कुठल्या कुठल्या मर्यादा न ठेवता तूही एक नागरिक आहेस. ही जी भावना आहे ही मनुष्यत्वाचा गौरव करणारी भावना आहे. मला वाटतं भागवत संप्रदायामधला तो मनुष्यत्वाचा गौरव करण्याचा जो विचार आहे तिथे तर फार अप्रतिम मांडले. देवाची होईन म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावे. देव होता येतं म्हणले इथे, या लोकशाहीतही देव होत आहेत आम्हाला, लोकशाहीचा देव होत आहेत. लोकशाही अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं आचरण करून लोकांना आवडेल असा आणि जगाला सुखी करणारं एक तंत्र आम्ही याच्यातनं विकसित करू शकतो. त्यामुळं वारकरी मी तर म्हणेल की लोकशाहीची संहिता लिहित असताना, संविधान लिहिता, आणि हे बऱ्याच जणांनी लिहिलं पण आहे की संविधान लिहित असताना या भक्ती संप्रदायातल्या संतांच्या तत्त्वज्ञानाचा बराचसा उपयोग त्या त्या काळात झालेला आहे.
नाही, बाबासाहेबांनी तर मूक नायक आणि बहिष्कृत भारतच्या वरती जेव्हा संत वचनं वापरली, म्हणजे तुकोबा आणि माऊलींची जेव्हा वापरली, तेव्हा त्यांचे चरित्रकार खैरमुळेंनी जेव्हा विचारलं त्यांना, तेव्हा त्यांनी उत्तर दिलेले की सर्वसामान्य लोकांपर्यंतची पोहोचणारी भाषा संतांनी शोधून काढली, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग शोधून काढला आणि माझी ही जबाबदारी आहे की मला सर्वसामान्य लोकांपर्यंत हे पोहोचवायचे.
तुकोबांची, हो, माऊलींची वाच संतांनी शोधून काढले. अगदी बरोबर.
मनपूर्वक धन्यवाद. आपण पहिल्या भागामध्ये हा जो सगळा वारकरी संप्रदाय आहे ते त्याच्यातल्या सगळ्या क्लिष्ट आणि गहन गोष्टींच्या वरती फार सोप्या पद्धतीने जयंतरावांनी आपल्यासमोर ठेवलं आणि एक आधुनिक लोकशाहीचा पाया एका अर्थाने म्हणजे आपल्या संप्रदायातच दिसून येतो. हा केवळ वारकरी संप्रदायाच नव्हे तर एकूणच सनातन ह्याच्यामध्ये दिसून येतो.
सगळे भक्ती संप्रदाय तेच. हां,
किंवा अगदी बाबासाहेबांनी शाक्य संघाच्या काळामधले जे संदर्भ दिलेले आहेत महात्मा गौतम बुद्धाच्या काळापासून, म्हणजे हा समाज, ही भूमी लोकशाहीला अनुकूल आहे, उदारमतवादी असल्यामुळे. असंच एक आहे. पुढच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला विनंती करेल की ह्याचा जो पुढचा भाग आहे संत नामदेवांचा, त्यांनी ज्या पद्धतीने विस्तार केला त्याची आपण चर्चा करूयात.
हो,
तुम्हालाही विनंती आहे की वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने तुम्हाला जे काही प्रश्न असतील तर जरूर खाली तुमचे प्रश्न विचारा, आमच्याकडे पोहोचवा. पुढच्या भागांमध्ये नियमित स्वरूपामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा जयंतराव देतील. मोकळेपणानं आपण ही चर्चा करणार आहोत आणि ही सगळ्या चौकटी म्हणजे वारकरी संप्रदायाची मूळ चौकट तशीच ठेवून त्याची सगळी परिभाषा तशाला तशी वापरून थोड्याशा सोप्या भाषेमध्ये आणि तुम्हाला कळेल अशा पद्धतीची आणि चालू घडामोडीची उदाहरणं देऊन अशा पद्धतीनं आपण ही मालिका पुढे नेऊयात. तुम्ही जरूर तुमचे प्रश्न विचारा. जयंतराव, तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
आणि यासाठी परत एकदा धन्यवाद की वारकरी संप्रदायाची चौकट सोडून तुम्ही ज्या मोकळेपणानं आणि आमच्या भाषेमध्ये आम्हाला सांगतायत त्याच्यामुळे त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.
जय हरी.